निवांत कवळून आम्ही सगळेजण घ्यायला लागलोत. माझ्या खांद्यावर आहे मोगली, कोमलच्या डोक्यावर आहे चिंक्या. पिंकी.
ती पिंकी.
चिंकी उडून गेली का?
हम्म.
पिंकीला फास्ट केस आले, केस म्हणजे पंख आले आणि ती गेली. आता मस्त महाग आपल्याला दिसत असतं निवांत असे कुत्रे बी आपलं रिलॅक्समध्ये बसले. तर तिकडं एक माणूस निवांत योगा करीत बसले. योगा बाबा झाले ते. हां, मोबाईलने योगा करीत बसले ते. इकडं आपला हे सांबा काहीतरी हुडकायला लागला आहे आणि त्याच्याकडे सिम्बा, गोल्डी, राणी बघायलात निवांतपैकी आपलं. पलीकडं वड्यामध्ये लुसी एक दिसायला लागली, ब्राऊन एक दिसायला लागली आणि नवीन आणलेली कार्यकर्ती आहे, तिचं आम्ही नाव आता काय ठेवायचं?
काय सुचवलं नाही आणखी.
मस्त पोहायला लागले तिकडे. मस्त वातावरण आहे छान असं हिरवंगार डोंगरामध्ये. काय मस्त करमत आहे इकडं, खरंच रिलॅक्स वातावरण. घर खाली लांब नाही आपलं, घर एकदम जवळ आहे. ही मागची ताडपत्री, कारण की जनावरांसाठी लावावं लागली पावसाळ्यामध्ये. ते आपलं घर आहे आणि त्याच्याच बाजूला इकडं ह्या पांढऱ्या बिल्डिंगच्या मधला हे स्पेस सूर्य लावली ते ते आपला प्लॉट आहे. आता तिथं बांधा सुरू करायचे. चला, मस्त वातावरणामध्ये कवळ्या कवळ्या उन्हाचा आम्ही सगळे मिळून आनंद घेतो. ओके, धन्यवाद. इकडं तर निवांत झोपली तोपा, झोपी झाली, झोपी गेली. ब्राउनी रान दिसायले तर. Okay, bye.